नमस्कार.
आपलं नाव काय?
रोहित संजय गरुड.
तर आम्ही शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीचा आढावा घेण्यासाठी गणेगावमध्ये आलो आहे. तर उमेदवार म्हणून माऊली आबा कटके आणि आशुबापू पवार हे समोरासमोर लढत आहे. तर तुम्हाला यापैकी आमदार म्हणून कोण हवा आहे?
माऊली आबा कटके.
का बरं?
कारण का त्यांनी आता युवांमध्ये चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे त्यांचा आणि नवीन युवा नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात आहे. आणि सध्या माऊली आबांनी <clears throat> Ujjain यात्रा काढली किंवा लोकांना आर्थिक मदत केलेली आहे. गणेगावात वादळी वार झालं त्यावेळेस, परत कोरोनाच्या काळातसुद्धा आबांनी <clears throat> राव फाउंडेशनला मांडवगण येते 51,000ची मदत, म्हणजे अशा आर्थिक बरेच लोकांना मदत केलेली आहे आबांनी. आणि नवीन नेतृत्व म्हणून त्यांना संधी द्यायची म्हणून माऊली आबा कटके.
नमस्कार.
आपलं नाव काय?
नारायण गरुड.
तर आम्ही गणेगाव तुम्हाला येथे शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीचा आढावा घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. तर उमेदवार म्हणून माऊली आबा कटके आणि आशुबापू पवार हे समोरासमोर लढत आहे. तर तुम्हाला आमदार म्हणून कोण हवं?
बदल हवा आहे.
बदल म्हणजे कोण हवा आहे?
असं नाही, आता आम्ही तसं कारखान्याबाबतीत नाराज आहे बाप्पूंवर, त्यामुळं आम्ही म्हणतो बदल हवा आहे. कटके असले तरी आम्हाला चालते.
कटकेच का?
चला, नवीन चान्स कोणाला तरी वेगळं, याच्यासाठी कटके म्हणतो आम्ही.
त्यांचा तुम्हाला काय अनुभव आहे?
कोणाचा?
माऊली आबा कटके.
काय नाही, अजितदादांनी बिलं माफ केले त्याच्यावर आम्ही थोडं समाधानी आहे. लाईट बिलं माफ केलं ना, अशी अपेक्षा ठेवून आम्ही म्हणतो की चला कटके म्हणून असावा.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
मी अशोक जगताप.
तर आम्ही गणेगाव तुम्हाला येथे शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसंदर्भात आढावा घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. तर उमेदवार म्हणून माऊली आबा कटके आणि आशुबापू पवार हे समोरसमोर लढत आहे. तर आमदार म्हणून तुमची काय अपेक्षा आहे?
निश्चितपणाने माऊली आबा कटके.
माऊली आबा का बरं?
पहिला मुद्दा आहे तो कारखान्याच्या संदर्भातला आहे.
आज सर्व कारखाने चालू झालेले आहेत आणि घोडगंगा बंद आहे आणि त्या बंद असल्याच्या वेदना निश्चितपणानं माझ्यासारख्या असंख्य सभासदांना होत आहेत. त्याचप्रमाणे आज जे मोठ्या क्षेत्रावाले शेतकरी आहेत त्यांचं ऊस जात आहेत, परंतु जे सर्वसामान्य शेतकरी आहेत, ज्याचा अर्धा एकर असेल, एक एकर असेल, त्यांना खऱ्या अडचणी आहेत आणि त्यामुळं बदल हा झालाच पाहिजे. आजपर्यंत एक हाती सत्ता त्यांच्याकडे 25 वर्ष होते. कारखाना खरं तर बंदच पडायला नको होता, परंतु तो त्यांनी बंद पाडला आणि मला वाटतं याला सर्वस्वी अशोकबापू पवारच जबाबदार आहेत.
तर अशोक पवार यांच्या मते ही जी विरोधकांची टोळी ही लबाडांची टोळी अशी ते संबोधतात. तुमचं म्हणणं काय?
अशोकबाप्पू काही जरी म्हटले त्यांच्या म्हणण्याला काहीच अर्थ नाही, कारण खऱ्या अर्थानं लबाड कोण आहे ते हे सर्वसामान्य मतदाराला आता माहीत झालेलं आहे आणि त्यामुळं माऊली आबा कटके हेच विजयी होतील.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
ऋषिकेश राजेंद्र निंबाळकर.
तर आम्ही गणेगाव तुम्हाला या ठिकाणी शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीच्या आढावा संदर्भात या ठिकाणी आलेलो आहे. तर उमेदवार म्हणून माऊली आबा कटके आणि आशुबापू पवार हे समोरासमोर लढत आहे. तर तुम्हाला आमदार म्हणून कोण हवं आहे?
आमदार म्हणून आम्हाला यावेळेस नवीन चेहरा आणि एकही डाग नसल्यामुळे नाही का आरोपांचा, त्याच्यामुळे माऊली आबा कटके पाहिजे आम्हाला.
माऊली आबा कटकेच का?
जी केंद्राची योजना आहे नाही का की 6,000 रुपये केंद्राचे आणि राज्य सरकारचे 6 असे वर्षाला म्हणजे 12,000 रुपये येत आहेत आणि लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांना महिन्याला 1,500-1,500 रुपये येत आहेत. आणि आत्ताच राज्य सरकारने 7.5 HPपर्यंत लाईट बिल शेतीपंपाचं माफ केलेलं आहे. आणि आत्ताच राज्याचे माजी उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी 3 लाखापर्यंत कर्जमाफी माफ करण्याचे आश्वासन दिले आहे. त्याच्यामुळे आम्हाला माऊली आबा कटकेच.
म्हणजे महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासनावर खुश आहात?
हो, महाराष्ट्र आणि केंद्र शासनावरती खुश आहे आम्ही.
नमस्कार.
नमस्ते.
आपलं नाव काय?
पंडितराव राजाराम जगताप.
तर आम्ही गणेगाव तुम्हाला इथे शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीचा आढावा घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. तर उमेदवार म्हणून माऊली आबा कटके आणि आशुबापू पवार हे समोरासमोर लढत आहे. तर तुम्हाला आमदार म्हणून कोण हवं आहे?
आम्हाला माऊली आबा कटके आमदार म्हणून हवे.
तर माऊली आबा कटके का?
कारण का हे आता युतीचं सरकार भविष्यात 100% येणार आहे आणि जरा नवीन चेहरासुद्धा लोकांना हवा आहे. तसेच जो कारखाना बंद पडला किंवा पाडला त्या अनुषंगाने पूर्व भागातील बरेचसेच ऊस उत्पादक, मी सुद्धा एक सभासद आहे कारखान्याचा, तर ते कारखाना बंद पडल्या कारणे लोक खूप नाराज आहेत, म्हणून आम्हाला माऊली आबा कटके हवे. आणि तसेच एका कोणाकडे जर सत्ता असेल तर त्या सत्तेचा उहापोह होतो. श्रीगोंदा सहकारी साखर कारखाना जसा एकाकडे आहे, एका नेत्याकडे आहे आणि आमदारकी एका नेत्याकडे आहे, त्याच्यामुळे ती संस्था व्यवस्थित चाललेली आहे श्रीगोंदा सहकारी साखर कारखाना. आणि घोडगंगा सहकारी साखर कारखानाच का बंद पडतो ही सर्वसामान्य माणसाला जरा प्रश्न पडला आहे. त्या अनुषंगाने, कारण का कारखाना बंद पडला म्हणजे तळागाळातून जे कामगार वर्ग आहे, कामगारांचं तर रेशो दरडेलाच लागले. आता त्यांचं निम्म निम्म वय झालेलं आहे. त्या निम्म्या वयात त्यांनी काय करायचं? जर त्यांनी मुलांच्या शिक्षणासाठी जर कर्ज काढलेलं असेल त्या नोकरीच्या ह्याच्यावरती, तर ते नोकरी गेल्यामुळं ते कामगार लोक हप्ता काय भरू शकत नाहीत बँकेचा, म्हणजे शेवटी वाटोळच झालं. तसेच एक संस्था जर बंद पडली तर खाली एक चपला शिवणारा कारागीर असतो, त्याचा धंदा बुडला, पिठाच्या गिरणीवाल्यांचा धंदा बुडला, टोळ्या लेबर नाही आल्यामुळं गावामध्ये. परत काही छोटीशी किराणा दुकान असतात, त्यांचा धंदा होतो 10-5 रुपयाने, तो सुद्धा बुडला. त्याच्यामुळं लोक त्या घोडगंगा कारखान्याच्या कारभारावरती नाराज आहे, म्हणून नवीन चेहरा असावा म्हणून आम्हाला माऊली आबा कटके हवे. आणि तसेच इथे सरकार जर वर आहेच आणि खालीसुद्धा जर इथे सरकार आलं तर माऊली आबा नक्की न्याय देतील, हा आम्हाला विश्वास आहे.